तर काय प्रॉब्लेम काय तुमचा? तुमचा प्रॉब्लेम काय? साहेब आमदार व्हायच्या आधी.
की मी तर ऑलरेडी मी माणसं मारलेली आहेत म्हणे. माझ्याकडे जी रेकॉर्डिंग आहे, रात्री Nilesh Ghaiwal हे 1 वाजता मला माझ्या घरी आलता. कुठला जीविताला धोका झाला तर त्याला पूर्णत्व जबाबदार tanaji sawant, धनंजय सावंत आणि Nilesh Ghaiwal असते.
धाराशिव जिल्ह्यातल्या परांडा तालुक्यातल्या खांडेश्वरवाडी या गावात पालकमंत्री tanaji sawant या गावच्या दौऱ्यावर असताना कार्यक्रमात गोंधळ झाला. tanaji sawant यांच्यासमोरच काही शेतकरी त्यांच्या समस्या मांडत होते. यावेळेला दिनेश मांगले या शेतकऱ्याने शेतकऱ्यांच्या निधीवरनं tanaji sawant यांना काही प्रश्न विचारले. शेतकऱ्यांच्या प्रश्नांमुळे नाराज झालेल्या tanaji sawant यांचा पुतण्या धनंजय सावंत यांनी शेतकऱ्याच्या अंगावर धावून जात त्याला दमदाटी केली, शिवीगाळ केली. पोलिसांच्या उपस्थितीत हा सगळा प्रकार पार पडला.
माझ्याकडे जी रेकॉर्डिंग आहे, रात्री Nilesh Ghaiwal हे 1 वाजता मला माझ्या घरी आलता. आल्याच्या नंतर त्यांनी मला डायरेक्टली तिथं बोललो की मी तर ऑलरेडी मी माणसं मारलेली आहेत म्हणे. ओके, त्याच्यामुळं अनेक काही गोष्टी मी घाबरलेलो आहे. मी काल पण माझ्या फेसबुकला बाईट दिली, मी न्यूज मीडियाला पण बाईट दिली. माझ्या जीविताला जर कुठलाही धोका झाला, मी तेच SP साहेबांना सांगितलेलं आहे, माझ्या जीविताला, माझ्या फॅमिलीच्या जीविताला किंवा माझ्या शेतकऱ्यांना पण जर कुठला जीविताला धोका झाला तर त्याला पूर्णत्व जबाबदार tanaji sawant, धनंजय सावंत आणि Nilesh Ghaiwal असतील.
पण हा विषय केवळ दमदाटीपुरता थांबलेला नाही, तर आता tanaji sawant यांचे पुतणे धनंजय सावंत यांच्या घरावर गोळीबार झाल्याचे समोर आले. या घटनेत दोन संशयित अज्ञात आरोपींवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून घटनास्थळी पडलेल्या बंदुकीच्या पुंगळ्या देखील त्यांनी हस्तगत केल्या.
काल रात्री आम्हाला जवळपास 2:30 वाजता सूचना भेटली होती, त्याच्यामध्ये असे असे गोळीबारी झाली आहे. तात्काळ आमची पोलीस स्टेशनची टीम, नंतर SDPO आणि आम्हीसुद्धा तिथे गेले आणि तिथे चौकशी केली. त्याच्याकडून आपला 3 ब्लँक केस भेटला आहे. त्या अनुषंगाने ते गुन्हा दाखल झाला आहे आणि तपास सुरू आहे.
याबाबत काय CCTV footage वगैरे दिल्याचं धनंजय सावंत यांच्याकडून सांगण्यात आलं, त्याबाबत काय सांगता येईल?
CCTV भेटली आहे. आपण सगळे आपण अजूनच्याही ठिकाणी आपण CCTV शोधणं चालू आहे आणि त्याची पाहणी आपण करत आहे.
या प्रकरणात CCTV footage पोलिसांनी ताब्यात घेतला असून त्यावर तपास सुरू असल्याची माहिती जिल्हा पोलीस उपनिरीक्षक गोवर हसन यांनी दिली आहे. तर धनंजय सावंत यांनी बोलताना काही जणांवर नाव न घेता संशय व्यक्त केला आहे. धनंजय सावंत यांनी काय प्रतिक्रिया दिली ऐकूया.
ते लोक इथून गेली 5:30-6ला आणि मला आता भेटायला SP पण आले होते आणि त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. जो विषय आपण मंत्री महोदयांच्या बाबतीत बोलला, जो परवा दौरा झाला, त्या दौऱ्यामध्ये मंत्री महोदय ज्या ठिकाणी आले होते त्यांची सिक्युरिटी तोडून म्हणण्यापेक्षा तर तिथं मग सगळे डिपार्टमेंट काम करत होते. LCB होती, DSB होती. Y+ सिक्युरिटीच्या मंत्र्याच्या सिक्युरिटीमध्ये विरोधी पक्षाचा एखादा पदाधिकारी जर कमरेला वेपन लावून येत असेल आणि तो पदाधिकारी बाबा एखादा त्यांनी आंदोलन केलं असेल, काय असेल किंवा माहीत होतं पोलीस प्रशासनाला की काय होणार आहे, त्यावेळेसही काही गोष्टीचं हे लूपफॉल राहिले. वारंवार काही गोष्टीची सूचनाही दिली होती, तरीही ते झालं. आणि ज्याच्या कमरेला वेपन होतं तो माणूस फक्त मंत्र्यापासून एक 6 फूट अंतरावर होता. मग जो प्रकार इथं रात्री घडला मग त्याची वाट आपण पाहतोय का, असंही माझं म्हणणं आहे. पण शेवटी कायदा सुव्यवस्था आहे. आमच्यासारख्या एखाद्याने असं काहीतरी स्टेटमेंट करून परत मग पदाचा माज, सत्तेच्या ताकदीमुळं हे केलं, विरोधकांना तेच म्हणलं. कारण विरोधकाकडे ते आमच्या चुलत्या पुतण्यावरती बोलण्यासारखं काहीच नाही. आपण बघितलं असेल, आम्ही जे करतो ते आमच्या विकास कामावरती करतो. आम्ही जे केलं, आमचे पदाधिकारी असतील, आज गेले 12 वर्ष या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मी सक्रिय, आपणही बघितलं असेल, कुठलेच सिंगल ॲलिगेशन धनंजय सावंतवरती नाही झाले. कारण ह्या सगळ्या गोष्टीपासून आपल्याला माहिती आहे, आपण सगळ्या गोष्टी मेंटेन करून करतो, कधीच कुठली गोष्ट केली नाही. पण त्याही दिवशी काही लोकांनी त्याचा धचाम केला, दाखवलं. त्याच्या अगोदरच्या दौऱ्यात की tanaji sawant शेतकऱ्यांना असे म्हणले म्हणून दाखवलं. म्हणजे विरोधकाकडं tanaji sawantवरती बोलायला काहीच मुद्दा नाही, त्यामुळे त्यांचे पदाधिकारी पाठवायचं, कार्यक्रमात गोंधळ घालायचा. मला असंच वाटतं की त्याच्यापैकीच हा एखादा प्रकार असावा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे परांडा येथे येत असून या पार्श्वभूमीवरती ही घटना घडल्यामुळे पोलिसांनी अधिकचा बंदोबस्त वाढवला आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि लोकमतचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा. Rameshwar Shinde, Dharashiv, Lokmat.com.